याच माणसांनी भारतातल्या सगळ्या लोकांना ज्वारी, बाजरी, नाचणी, वरई पुन्हा खायला सांगितले. कोण येथे पाहूया. देशासाठी यू एस एमधून परत आलेले millet मॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाणारे doctor Khadar Vali. Indian Institute of सायन्समधून त्यांनी एम एस सी केली आणि त्याच्यानंतर युनिव्हर्सिटी ऑफ टेक्सासमधून त्यांनी टॉक्सिक आणि कॅन्सर ट्रीटमेंटवर अभ्यास केला. त्यांना अभ्यासातून लक्षात आलं की मुलींना लहान वयातच पाळी येते आणि याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे ते वापरत असणारी औषधं आणि त्यापेक्षा महत्त्वाचं कारण म्हणजे आहार. अभ्यास केल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की श्रीधान्य आपल्या आहारात आल्यानंतर thyroid, high blood pressure, skin allergy, P C O D, diabetes यासारखे असंख्य आजार बरे होण्यास मदत होते. ते असं म्हणतात की let food be your medicine, not poison आणि ईट millets not tablet. आणि म्हणूनच दोन हजार तेवीस साली भारत सरकारने ह्या अवलियाला पद्मश्री पुरस्कार दिला. Millet मॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर खादर वलींना PIP Agroचा सलाम. आणि म्हणूनच आम्ही त्यांचं हे कार्य अशाच पद्धतीने पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय, कारण आम्ही जाणतो आरोग्यम धनसंपदा.